नमस्कार, मी संजय मुकुंद केळकर, एकशे अठ्ठेचाळीस ठाणे विधानसभा मतदारसंघामधनं महायुतीचा उमेदवार म्हणून उभा आहे. दोन वेळेला आपण मला संधी दिली, मला आशीर्वाद दिला. याही वेळेला वीस तारखेच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझं व्होटिंग मशीनवर चौथ्या क्रमांकावर नाव आहे. कमळ चिन्हाच्या समोरील बटन दाबून आपण मला आशीर्वाद द्या. विकसित ठाण्याच्या या यात्रेमध्ये आपण सहभागी व्हा. एक दिवस पवित्र कमळावर मतदान करा आणि तीनशे पासष्ट दिवस आपला हक्काचा माणूस, आपला माणूस या नात्यानेच मी पुढच्या काळामध्ये देखील काम करीन असं आपल्याला मी वचन देतो. पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो आणि मतदानाची वेळ जी आहे ती सकाळी सात वाजल्यापासून सहा पर्यंत आहे. आपण अवश्य या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी होऊन आमचे हात बळकट करा, महायुतीचे हात बळकट करा. विकसित ठाण्यासाठी मला मतदान करून सहकार्य करा. धन्यवाद.